Good morning all. मी विजय सकपाळ RunMarathi या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत करतो. गेल्या सात वर्षापासून मी रनिंग करतो आहे. सात वर्षापासून मला रनिंगचा अनुभव आहे आणि ह्या सात वर्षाच्या पिरियडमध्ये मला जो काय छोटा मोठा वेडावाकडा जो अनुभव आला तोही लोकांपर्यंत पोचवावा अशी मनामध्ये एक इच्छा निर्माण झाली आणि एक मी तो प्रयत्न करतो आहे. प्रसारमाध्यमांचा काही उपयोग मला होईल म्हणून असं मला वाटलं आणि म्हणून मी ह्या क्षेत्रामध्ये उतरण्याचं पाऊल उचललं आहे. कितपत आप आपण कितपत मला साथ देत आहे आणि कितपत माझे विचार तुम्हाला पोच पटत आहेत त्यावर अप अवलंबून आहे. पण मला खात्री आहे की जे माझ्या बाबतीत मला जे अनुभव आले ते तुम्हालाही शेअर केल्यानंतर कदाचित तुमच्या जीवनामध्ये सुद्धा लाईफस्टाईलमध्ये काही चेंजेस होतील. तुम्ही ते चेंजेस करू शकता, स्वतःसाठी वेळ काढू शकता आणि आपल्या जीवनाचं सार्थक करू शकता असं मला वाटतं. मलाही सकाळी उठायला प्रॉब्लेम होत होता, पण एकदा माझ्या मित्राच्याच आग्रहामुळे मी एकदा पहाटे उठण्याचा प्रयत्न केला आणि त्याने सांगितलेल्या ठिकाणी मी माझ्या त्यांच्या ग्रुपला मी जॉईन केलं. दोन चार किलोमीटर मी धावलो असेल त्यावेळेला. पण त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी मात्र मी स्वतःला कंट्रोल करायला सुरुवात केली आणि मी स्वतःच लवकर उठण्यासाठी प्रयत्न करायला लागलो. आणि आजच्या घडीला मी नेहमी न विसरता सकाळी ठीक पाच वाजता ग्राउंडवर रस्त्यावर असतो धावण्यासाठी. सहा वाजता परत येतो, आंघोळ करायची, चहा पाणी घ्यायचं आणि कामावर निघायचं. हे आपलं डेली रुटीन चालू झालं. मला वाटतं सर्वांनी हे असं जर केलं तर सर्वांचं आयुष्याचं भलं होईल. रन केल्यानंतर काय मिळणार आहे आपल्याला? काय मिळतं रन करणं? रन ही एक सोपी आणि फक्त फ्री ऑफ कॉस्ट, काही विनामूल्यच ही ॲक्टिव्हिटी आहे. याच्यासाठी पैसे द्यावे लागणार लागत नाहीत. फक्त सकाळी उठण्यासाठी मात्र तुम्हाला वेळ द्यावा लागतो. हेच हाच मोठा तुमच्यापुढे प्रश्न खर्च आहे. तो काय एकदा तुम्ही जर आत्मसात केलात की नक्कीच तुम्ही जिंकलात असं मला वाटतं. <clears throat> तुम्ही सकाळी प्रत्येक माणसाने आपल्या आयुष्यामध्ये एखादा चोवीस तासामध्ये एखादा तास तरी आपल्या स्वतःवर खर्च करावा स्वतःसाठी. मग ती ॲक्टिव्हिटी कोणतीही असो, रन असो, योगा असो, व्यायाम असो किंवा इतर वॉक असतो, जॉगिंग असो, काहीही असो, एक तास तुम्ही स्वतःसाठी व्यायाम केलात तर नक्कीच त्याचा फायदा आपल्या आयुष्यभर जीवनामध्ये होईल.
एकदा का सकाळी तुम्ही लवकर उठायची सवय झाली की पूर्ण दिवस कसं तुमचं एकदम फ्रेश वाटणार, एनर्जेटिक वाटेल आणि कोणत्याही कामाची उत्सुकता, एक प्रोत्साहन मिळेल. तुमचं एखादं कोणतं काम करण्यासाठी एक प्रोत्साहन मिळत जातं. श तर एनर्जी असते शरीरामध्ये, पूर्णपणे एनर्जी असते. आणि हा एक माझा अनुभव मी तुम्हाला सांगितलं आहे. जर तुम्ही खरोखरच या क्षेत्रामध्ये जर उतरलात आणि जर ते माझी माझं ही जी संकल्पना तुम्ही जर राबवलीत आणि तुम्ही आत्मसात केलीत तर उद्या हे जे मी जे सांगतोय हेच तुम्ही मला सांगाल की खरोखर तुम्ही सांगितलं आणि ते दुसऱ्याला तुम्ही अशाच शब्दामध्ये सांगणार की खरंच मलाही पूर्वी त्रास होत होता, मलाही उठता येत नव्हतं, पण मी एकदा सुरुवात केली आणि नंतर मग ते सोपं, प्रत्येक गोष्ट मला नंतर मग सोपी वाटायला लागली. केल्याने होतं आहे रे, आधी केलेची पाहिजे, हे एक एका ह्या म्हणीप्रमाणे जर आपण नक्कीच याच्यामध्ये वेळ काढायला पाहिजे. एकदा का वेळ काढलात तुम्ही की नक्कीच तुम्ही यशस्वी झा अर्धे यशस्वी झालात, हे तिथूनच सुरुवात होते. एवढे आणि याच्या पुढचे असेच काय माझे छोटे छोटे अनुभव मी आपल्यासमोर शेअर करत जाईन, आपल्याला शेअर करत जाईन. आपणही आपल्याला काय ज्या काय इच्छा असतील, आपल्या काय प्रश्न असतील ते मला विचारत जा की तुम्ही रन कशी केली किंवा काय रनिंगसाठी काय कर तयारी करावी लागते, याबाबतचे जे मला जे वाटतं आणि ते तुम्हाला जे पोषक आहे, तुमच्या जीवनामध्ये ज्या उपयोगी पडणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या मी तुम्हाला नक्कीच सांगण्याचा प्रयत्न करीन. बस फक्त तुम्ही माझे व्हिडिओ जे बघत जा, ऐकत जा, पाहत जा आणि काही कमेंट असतील ते करत जा. बस एवढंच माझं सांगणं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.